निवडणुका आल्या की ह्या पसरणाऱ्या बातम्या आग सुद्धा लावत असतात. श्रीकांत शिंदे यांना ते आव्हान देणार आहे. वणवा पेटला बारामतीत आणि आग लागली कल्याणला. एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न करून त्यांना निवडून आणलं होतं अशी चर्चा आहे. 2019च्या निवडणुकीत अजित पवार यांनी सुद्धा अशीच भाषा वापरली होती असं शिवतारे यांचं म्हणणं आहे. 24/7 राजकारण करणाऱ्या या देशात निवडणुका आल्या की वातावरण आणखीनच तापतं आणि मग अशा वेळेला पक्षांतर होत असतात, आरोप प्रत्यारोप होत असतात आणि वातावरण संपूर्णपणे ढवळून निघत असतं, वावड्या उठत असतात आणि ह्या सगळ्या वादग्रस्त पार्श्वभूमीवर अफवा बातम्या वाऱ्यासारख्या पसरत असतात, किंबहुना काही वेळा त्या वाऱ्याच्या वेगापेक्षा जास्ती गतीने पसरत असतात. परंतु निवडणुका आल्या की ह्या पसरणाऱ्या बातम्या आग सुद्धा लावत असतात. ताजीच बातमी आपण घेऊया की घटना घडली आहे बारामतीमध्ये. तिथले माजी मंत्री विजय शिवतारे यांनी अजित पवार यांच्या विरुद्ध आव्हानाची भाषा केलेली आहे आणि त्याचा पडसाद ठाण्यामध्ये म्हणजे आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये उमटणार आहे अशा पद्धतीचं एक आपल्याला चित्र दिसतंय. कारण की शिवतारे यांनी अजित पवार यांना कसे निवडून येतात अशी रोखठोक आव्हानाची भाषा केलेली आहे. याचं कारण असं आहे की 2019च्या निवडणुकीत अजित पवार यांनी सुद्धा अशीच भाषा वापरली होती असं शिवतारे यांचं म्हणणं आहे. तर ही त्याची पार्श्वभूमी झाली. परंतु अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याविरुद्ध अशा पद्धतीची भाषा जर वापरली जात असेल तर त्यांच्या पक्षाचे लोक त्याची गंभीर दखल घेणारच. आणि त्याच मला वाटतं दृष्टिकोनातनं anand परांजपे हे पक्षाचे प्रवक्ते आहेत आणि त्यांनीसुद्धा तशीच भाषा वापरलेली आहे की जर शिवतारे यांना जर एकनाथ शिंदे यांनी आता थांबवलं नाही तर मग आम्हीसुद्धा कल्याण लोकसभा मतदारसंघात आमच्या पद्धतीने काम करू. आमच्या पद्धतीने काम करू म्हणजे श्रीकांत शिंदे यांना ते आव्हान देणार आहे. म्हणजे थोडक्यात उपमुख्यमंत्र्यांचा एक मतदारसंघ, इथे श्रीकांत शिंदे जे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत त्यांचा मतदारसंघ, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांसाठी हे प्रतिष्ठेचे विषय आणि अशा प्रतिष्ठेच्या विषयामध्ये शिवतारे आणि anand परांजपे यांनी केलेली विधानं यांचे पडसाद उमटत राहणार आहेत. ही जी घटना आहे ही निश्चितच गंभीरपणे घ्यावी लागेल.
विषय असा आहे की अजूनही जागा वाटप झालेला नाही आहे आणि महायुतीमधले प्रत्येक घटक पक्ष, सर्वच घटक पक्ष आपले जेवढे विद्यमान खासदार आहेत किंवा आपल्या जेवढ्या जागा आहेत तेवढ्या जागा आपल्याला मिळायला पाहिजेत, आग्रही आहेत, या प्रकारासाठी आग्रही आहेत. आणि त्याच्यातनं ही अशी जर भांडणं किंवा अशा ठिणग्या जर उडणार असतील तर निश्चितच आगामी निवडणुकीत युती असली तरी देखील ते मनाने एकमेकांचे जुळले असतील का, कार्यकर्त्यांची मनं जुळली असतील का आणि ते प्रचारात कशा पद्धतीने भाग घेतील हा फार महत्त्वाचा विषय ठरणार आहे. वणवा पेटला बारामतीत आणि आग लागली कल्याणला. तोच प्रकार ऐरोलीमध्ये झाला. शाळेचं उद्घाटन आणि एकनाथ शिंदे शिवसेना गट आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे गणेश नाईक, नाईक फॅमिलीचं नवी मुंबईत असलेलं वर्चस्व हे एकमेकांसमोर उभे राहिले. तर ही जे भिडणं आहे एकमेकांसमोर, ह्याचा परिणाम निवडणुकीत जरी महायुतीचे उमेदवार असले तरी देखील घटक पक्ष एकमेकांना किती सहकार्य करतील हा फार महत्त्वाचा विषय ठरणार आणि तो कसा सोडवत आहेत, कारण हे मुख्यमंत्रीच्या अंगणात हे जर होत असेल तर निश्चितच त्याचा परिणाम जो आहे त्याचा कुठेतरी ह्यांना विचार करावा लागेल. शिवतारे यांचं विधान आणि त्याची आनंद परांजपे यांनी घेतलेली दखल. आता आनंद परांजपे पक्षाचे प्रवक्ता असले तरी आनंद परांजपे अशा पद्धतीचं आव्हान श्रीकांत शिंदे यांना देतात हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे की असं नेमकं का होतं. तर आनंद परांजपे हे स्वतः कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार आहेत, शिवसेनेतर्फे निवडून आलेले होते. एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न करून त्यांना निवडून आणलं होतं अशी चर्चा आहे. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तरी देखील त्यांनी शिवसेना सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये किंवा त्यांच्या समर्थकांमध्ये आनंद परांजपे यांना तसा फारसा काही फॉलोईंग नाही आणि असण्याची शक्यता पण नाही. परंतु आनंद परांजपे यांनी आता अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे नॅचरली आपल्याला श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत एक अनिश्चितता निर्माण होते काय असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे मतं फुटू नयेत यासाठी युती केली आणि बेरजेचं राजकारण व्हावं यासाठी ही युती आणि आघाडी होत असते, परंतु एकमेकांपासून दुरावलेले कार्यकर्ते आणि त्यांचे स्थानिक नेते हा बेरजेचा राजकारणाचा हिशोब पूर्ण करू शकतील काय, हा एक फार मोठा प्रश्न आहे, तो सुद्धा आपल्याला विचारात घ्यावा लागेल. एकेकाळी शिवसेना आणि भाजप युतीचा बालेकिल्ला म्हणून ठाणे आणि कल्याण अशी ओळख होती, परंतु ह्याच बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना भाजप यांच्यातली भांडणं आणि त्यांना पुढे त्यांच्या महायुतीत जॉईन झालेले राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार यांच्याशी सुद्धा उडणारे खटके, हे सर्व लक्षात घेतलं तर मतांची विभागणी टाळण्यासाठी एकनाथ शिंदे आणि त्यांचे सर्व जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, यांना विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. किंबहुना जेव्हा अशी महायुती आघाडी होत असते तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेण्याची गरज असते, ती कधी घेतली जात नाही आणि मग निवडणुकीच्या वेळेला असे उद्रेक होत राहतात. नेमका हाच प्रकार झालेला आहे. शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये सुद्धा तशा प्रकारची एक दुरी पूर्वीसुद्धा आपण पाहिलेली होती, आजही ती मिटलेली असं नाही. ठाण्याच्या जागेसाठी आजही भारतीय जनता पक्ष आग्रही आहे आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर ही भांडणं होत आहेत. निश्चितच त्याचा जो परिणाम आहे तो महायुतीसाठी फार अनुकूल आहे असं म्हणता येणार नाही आणि ही आग किंवा हे वणवे जर वेळीच विझवले नाहीत तर ही आग पसरत जाण्याची शक्यता आहे.